नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत शहरात आहोत. खरं तर विषय असा खूप अ, गंभीर असा विषय या ठिकाणी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावाच्या वेशीवर जर गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला कमान बघायला मिळते आणि खरं तर ती कमान अतिशय सुशोभित केलेली अशी कमान असते आणि कमान ग्रामपंचायतच्या अ, अखत्यारीत ही कमान येत असते. ग्रामपंचायतनी तिला सुशोभीकरण केलेलं असतं, ग्रामपंचायतनी देखभाल केली असते, तिचा मेंटेनन्स पूर्ण ग्रामपंचायत बघत असते. परंतु कामशेत शहरातली ही जी कमान आहे ही कमान मात्र अतिशय दयनीय अवस्थेत आपल्याला ही कमान बघायला मिळते. वरती जर बघितलं तुम्ही तर अशा प्रकारे हा पत्रा पूर्णपणे तुटण्याच्या अवस्थेमध्ये आहे. नव्हे तर ह्या म, जर खूप मोठं वादळ आलं तर ही कमानी पडू शकते, अशा परिस्थितीमध्ये ही कमान आहे. इथं गंज ग- गंज लागलेली आहे आणि काही काही ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं तर काही पोस्टर्स वगैरे लागलेले आहे, अशा पद्धतीने कमान आहे. म्हणजे गावाची जी वेस असते ती वेस गावाच्या सौंदर्यामध्ये भर घालत असते, परंतु कामशेतची ही जी वेस आहे, कामशेतची ही कमान आहे, ही कमान कामशेतच्या अ, सौंदर्यात तर भर घालतच नाही, परंतु विद्रुपीकरणा करण्यामध्ये याचा मोठा हातभार होत लागू शकतो, अशा पद्धतीने त्या कमानीची अवस्था आहे. ग्रामपंचायत त्या कमानीकडे कधी बघणार किंवा कोण ही नक्की कमान करणार आणि कामशेतचा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न कोण सोडवणार अशी अ, तो पाहणं जास्त महत्वाचं आहे. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल, कामशेत.